Hello Friends, Marathi hrudaysparshi katha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. shivgauri भाग तेहतीस. शिवगौरीचे या मागचे सर्व भाग तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतील. अजून पाहि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. नम्रताच्या चेहऱ्यावर पहिल्यासारखी चमक नव्हती. इतक्या दिवसांनी नम्रताला पाहून गौरी भावूक झाली. तिने नम्रताचा हात हातात घेतला आणि हाक मारली, वहिनी. नम्रताने बडबडत डोळे उघडले. समोर गौरीला बघून ती एका झटक्यात उठून बसली. क्षणभर तिचा विश्वासच बसला नाही की गौरी खरंच तिथे आहे. तिने तिच्या चेहऱ्याला हात लावला आणि मग इकडे तिकडे पाहू लागली. काय झालं वहिनी? मीच आहे, गौरी म्हणाली. नम्रताने विचलित भावनेने तिच्याकडे पाहिले आणि मग दारात उभ्या असलेल्या अंजलीकडे. अंजलीने होकारार्थी मान हलवली तेव्हा नम्रताने गौरीकडे बघितले आणि तिचा चेहरा हातात धरून म्हणाली, गौरी, तू खरंच? हो वहिनी, असं म्हणत गौरीने तिला मिठी मारली. इतक्या दिवसांनी एकमेकांना स्पर्श करून दोघीही भावूक झाल्या. इच्छा असूनही गौरीला तिचे अश्रू आवरता आले नाहीत. नम्रताने तिला घट्ट मिठी मारली. जणू वर्षानुवर्षे तळमळत असलेल्या मायेला तिचा वारस मिळाला होता. पण पुढच्याच क्षणी नम्रताचे डोळे विस्फारले. तिने गौरीला स्वतःपासून वेगळं केलं आणि आजूबाजूला पाहत म्हणाली, तू इथे का आली आहेस? तू इथे यायला नको होतंस. कोणीतरी येण्याआधी तू इथून जा. वहिनी. नम्रताला इतकी अस्वस्थ पाहून गौरीला धक्काच बसला. गौरी, जा बाळा, इथे तुझ्या जीवाला धोका आहे. कोणी येण्याआधी निघून जा. वहिनी, कोणीही येणार नाही आणि काही होणार नाही मला, गौरी नम्रताचा चेहरा आपल्या हातात धरत म्हणाली. नाही गौरी, तुला काही माहीत नाही बाळा. हे लोक काहीही करू शकतात. याआधीही असं घडलं आहे. तू जा. तुला न पाहता जगू शकेन, कारण तू जिथे असशील तिथे जिवंत आहेस याचं समाधान असेल. नम्रता तिला दूर ढकलत म्हणाली. इकडे अंजली बाहेर डोकावत होती. तिला नयन येताना दिसला. काहीतरी विचार करून तिने दार बंद केले आणि नयनला जवळ येताना पाहून ती म्हणाली, फक्त चहा आणला आहे, मला भूक पण लागली होती. रूममध्ये बिस्किटे आहेत, चल. नाही, ते सगळं पाहिलंय मी. तसंही मला बिस्किटे नकोत, चिप्स पाहिजेत. प्लीज घेऊन ये ना. हा चहा मी घेऊन चलते. वहिनीसुद्धा उठली आहे. अंजलीने त्याच्या हातातून चहा घेतला. नयनने तिच्याकडे पाहिलं आणि मग काहीतरी विचार करून मागे वळला. अंजलीने त्याला जाताना पाहून सुटकेचा निश्वास टाकला आणि रूमकडे निघाली. इकडे रूममध्ये नम्रताच्या अशा वागण्याने आणि ढकलण्याने गौरीचे डोळे विस्फारले. वहिनी, तुला काय माहीत आहे? गौरीने संशयाने विचारलं. गौरी, किती सांगू शकत मी तुला? प्लीज जा.
तुला आत्याबद्दल काही माहीत आहे का? गौरीने तिच्या संशयाला शब्दांचे रूप दिले. नम्रताचे डोळे विस्फारले. तिने गौरीकडे पाहिले. तुला माहीत आहे का? तुला? नम्रता थरथरत्या आवाजात म्हणाली. गौरीने होकारार्थी मान हलवली. म्हणजे सगळं खरं आहे? म्हणजे खरंच असं घडलंय? नाही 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 गौरी, तू जा. ते तुला पण मारतील, श्रीषालाही मारतील, मी पण मरून जाईन. वहिनी, गौरी मोठ्या आवाजात बोलली आणि नम्रताला मिठी मारली. काही होणार नाही वहिनी, ना मला ना श्रीषाला, कोणाला काही होणार नाही. तू अजिबात काळजी करू नकोस. अंजली आत आली आणि दोघांना बघून तिने गौरीकडे बघून भुवया उंचावल्या. गौरीने नामध्ये मान हलवली आणि तिला बाहेर लक्ष ठेवायला सांगितले. अंजलीने चहाचे कप तिथेच ठेवले आणि बाहेर आली. गौरी नम्रताचा चेहरा आपल्या हातात घेत म्हणाली, मी काय सांगते ते नीट ऐक. जे झालं ते झालं, आता काही होणार नाही. तुझ्या दोन्ही मुलींना काही होणार नाही हे माझं प्रॉमिस आहे तुला. पण जर तू माझ्यावर प्रेम करत असशील तर तुलाही एक मला एक प्रॉमिस करावं लागेल की माझ्या वहिनी समान आईला काहीही होऊ देणार नाहीस. माझी वहिनी मला तशीच पाहिजे जशी मी नेहमी तिला बघितलं आहे, हसत खेळत. समजलं तुला? नम्रताने तिच्याकडे पाहिलं. माझी अजिबात काळजी करू नकोस वहिनी, मी जिथे आहे तिथे ठीक आहे. खूप प्रेम मिळतं मला तिथे. माझ्यावर विश्वास ठेव, मी तिथे ठीक आहे खरंच. तिथे तुझ्यासोबत सगळं ठीक आहे ना? हो वहिनी. आणि तो? गौरी खरं सांग. गौरीने नम्रताकडे पाहिलं. ती तिचा प्रश्न समजली. ती हसत हसत म्हणाली, तोही चांगला आहे, माझी खूप काळजी घेतो. जितक्या तिरस्काराने मला आणलं होतं तो सगळा राग दाराबाहेरच सोडला. खरं बोलतेस ना? हो वहिनी. माझ्या डोक्यावर हात ठेवून शपथ घे. नम्रता तिचा हात आपल्या डोक्यावर ठेवत म्हणाली. गौरी तिच्याकडे बघत म्हणाली, मी खरं सांगते वहिनी, तो माझ्यावर खूप प्रेम करतो. नम्रताच्या चेहऱ्यावर स्माईल आली. आता तू प्रॉमिस कर की स्वतःची काळजी घेशील, काहीही असा तसा विचार करून स्वतःला त्रास करून घेणार नाहीस. नम्रताने होकारार्थी मान हलवली आणि म्हणाली, कधी कधी फोन करत जा. हं, ठीक आहे. आता कोणी येण्याआधी मी निघते. गौरी उठून उभी राहत म्हणाली, एकदा हसून निरोप दे. नम्रता हलकेच हसली. गौरी हसली आणि तिच्या कपाळाचे चुंबन घेत म्हणाली, तुझी काळजी घे. एवढं बोलून ती निघायला वळली तेवढ्यात दरवाजा उघडला. दोघीही दचकल्या. तिथे दारात उभा असलेला नयन गौरीला पाहून स्तब्ध झाला. गौरीने अंजलीकडे बघितले तेव्हा तिने असहाय्यपणे ओठ हलवले आणि सॉरी म्हणाली. इकडे निखिल शिवच्या समोर बसून गौरी परत येण्याची वाट पाहत होता.
शिवच्या डोळ्यांची हालचाल पाहून निखिलच्या हृदयाचे ठोके वाढले. शिवने डोळे उघडले तेव्हा निखिलने त्याची अस्वस्थता शांत केली आणि स्माईल करत म्हणाला, गुड मॉर्निंग. मी कधीपासून तुझ्या उठण्याची वाट पाहत होतो. का, सगळं ठीक आहे ना? शिवने उठून गौरीकडे पाहण्याचा प्रयत्न केला, पण निखिलने त्याला पुन्हा झोपायला लावले आणि म्हणाला, सगळं ठीक आहे, सगळं अगदी सुरळीत आहे. मला चहा प्यायचं मन होत होतं म्हणून वाट बघत होतो की कंपनी मिळेल. एकट्याला मन होत नाही ना. हं, मग चहा आणू का? हं, सोबत अजून काही? नको. इकडे गौरीला बघून नयन पूर्णपणे स्तब्ध झाला. तो तिच्या जवळ आला आणि तिला मिठीत घेत म्हणाला, तू आलीस? चांगलं केलं जे तू आलीस. मी तुला घ्यायला येणारच होतो. आता कोणीही तुला अडवू शकणार नाही. गौरीला खूप हायसे वाटत होते, पण तिने ते व्यक्त केले नाही. नाही, गौरी घरी येऊ शकत नाही, नम्रता अचानक बोलली. नयनने आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं आणि विचारलं, काय म्हणायचंय तुला? म्हणजे हे की मी फक्त माझ्या वहिनीला भेटायला आले आहे आणि आता परत जात आहे. गौरीने प्रकरण हाताळले आणि नम्रताला डोळ्यांनी शांत राहण्याचा इशारा केला. परत का जात आहेस? काही गरज नाही. तू घाबरू नको. कोणीही तुझ्यावर जबरदस्ती करणार नाही. मी वकिलाशी बोलून सर्व तयारी केली आहे. तू फक्त सांग की तुला तिथे राहायचं नाही. नयन म्हणाला. आणि तुला कोणी सांगितले की मला तिथे राहायचं नाही? तिथे नाही राहणार तर कुठे राहणार? जिथे मला मारायची इच्छा ठेवणारे लोक राहतात. असं का बोलते तू? ते आजोबा त्यावेळी रागात होते, नाहीतर तुला पण माहीत आहे की ते तुझ्यावर आमच्या सगळ्यांपेक्षा जास्त प्रेम करतात. पण कदाचित तुला हे नाही माहीत की मी आता जिथे राहते तिथे मला तुझ्या घरापेक्षा जास्त प्रेम मिळतं. काकांकडून जे प्रेम मिळाले आहे ते मला ते कधीच माझ्या पप्पांकडून मिळाले नाही. काकीच्या रूपात माझी हरवलेली आई सापडली आहे. आणि ज्याला सोडायला सांगत आहेस ना, तो माझी जराशी तब्येत बिघडली म्हणून पूर्ण रात्र इथे माझ्यासाठी जागून काढली आहे, माझी काळजी घेतली आहे. त्याला सोडू आणि मला आनंद पाहायचा असेल तर मला एकटी सोडा. गुड्डी, तू तुला माहीत आहे अर्जुन, मला काही ऐकायचं नाही. तू पण ऐक आणि अर्जुन भाईला पण सांग. बहीण जेव्हा सासरी जाते तेव्हा तिला सुखी आयुष्याच्या शुभेच्छा देतात. तिचे घर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत नाहीत. गुड्डी, भाऊ आहोत तुझे, शत्रू नाही. नयनच्या आवाजात वेदना उमटल्या होत्या. हे पाहून गौरीला स्वतःवर ताबा ठेवता आला नाही. तिने त्याला मिठी मारली आणि म्हणाली, सॉरी भाई, आताच्या वागण्यासाठी आणि त्या दिवसासाठी पण. पण विश्वास ठेव भाई, मी खरंच आनंदात आहे. आणि माझं त्या घरात त्या नात्यात राहण्यातच सगळ्यांचं भलं आहे. खरंच मला तिथे काही त्रास नाही. गौरी नयनपासून वेगळी झाली आणि आपले डोळे पुसत म्हणाली, मी निघते, तो माझी वाट पाहत असेल. तुम्ही सगळे तुमची काळजी घ्या आणि माझी अजिबात काळजी करू नका. एवढं बोलून ती पटकन बाहेर निघून आली. अंजलीने तिचा हात धरून तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण गौरी तिच्याकडे न बघता हात काढून टाकला आणि पुढे सरकली. ती आपल्या डोळ्यातील अश्रू साफ करत पुढे जात होती की समोरून येणाऱ्या प्रताप यांच्याकडे पाहून तिची पावले थांबली. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. प्रताप यांनी तिच्याकडे हात पुढे करत काहीतरी बोलायचा प्रयत्न केला, पण त्यांना पाहून गौरीच्या डोळ्यात एक वेदना दिसू लागली. तिने चेहरा फिरवला, चादरीने स्वतःला झाकलं आणि पटकन निघून गेली. प्रताप तिला जाताना पाहत राहिले. सगळं विचारूनही काही मिनिटं निखिल उठला नाही. शिवने त्याच्याकडे बघून विचारले, चहा स्वतःच चालत येतोय का? नाही, मी घेऊन येतो ना, निखिल दचकून म्हणाला. मग जा, असं म्हणत शिव उठून बसला आणि गौरीच्या बेडकडे बघू लागला. ही कुठे गेली? गौरीला तिथे न बघून शिव उठून उभा राहिला. निखिलचा श्वास थांबला. शिवने पुन्हा विचारले, ती वॉशरूमला गेली आहे. निखिल घाईघाईने बोलला आणि मग स्वतःच्याच डोक्यावर हात मारला. वॉशरूम? पण दरवाजा तर बाहेरून बंद आहे, शिव दरवाजाकडे बघत म्हणाला. निखिलने आपली जीभ चावली. त्याला काही समजत नव्हते की काय बोलावे. तेवढ्यात गौरीचा आवाज आला, इथे पाणी नीट येत नव्हतं म्हणून बाहेर गेले होते. दोघांनी वळून दरवाजाकडे बघितले. गौरी आत येऊ लागली. शिव तिच्या जवळ गेला आणि तिचा खांदा धरून तिच्याकडे रोखून पाहत म्हणाला, एकटीच का गेली होतीस? गौरी त्याच्याकडे बघत म्हणाली, मग कोणाला घेऊन जायचं होतं? तुझ्या मित्राला की बाहेर बसलेल्या गार्डला? वॉशरूमला गेले होते मी. मग स्माईल करत त्याच्या जवळ येत म्हणाली, हो, तू जागा असतास तर तुला नेलं असतं, पण अनफॉर्च्युनेटली तू झोपला होतास. निखिल तोंड फिरवून हसू लागला. तर शिवने तिला स्वतःपासून दूर ढकलले आणि म्हणाला, गुपचूप जाऊन बस. गौरी जाऊन बेडवर बसली आणि निखिलला म्हणाली, सकाळ झाली आहे, चहा मिळेल भाऊजी? अरे का नाही वहिनी, तू ऑर्डर तर दे. निखिलही त्याच अंदाजात म्हणाला, दिली ऑर्डर दिली मी. गौरी हात वर करून आळस देत म्हणाली, अभि हाजीर हुआ. निखिल म्हणाला. शिव जो त्या दोघांकडे आश्चर्याने बघत होता, निखिलला बाहेर ढकलत म्हणाला, हजर होण्यासाठी आधी बाहेर तर जा. जातोय, धक्का का देतोस? सरळ सांगू शकतोस की तुला वहिनीसोबत एकटं राहायचं आहे. शिवने त्याच्याकडे रागाने पाहिलं. निखिल त्याच्याकडे दुर्लक्ष करत गौरीकडे बघून स्माईल करत म्हणाला, येतो वहिनी, तोपर्यंत जरा तुमच्या ह्यांची काळजी घ्या. असं म्हणत त्याने शिवकडे पाहून एक डोळा मारला आणि निघून गेला. शिवने गौरीकडे पाहिले तर ती त्याच्याकडेच बघून स्माईल करत होती.
शिव काही बोलला नाही आणि जाऊन परत सोफ्यावर बसला. गौरीने एक त्याच्याकडे नजर टाकली. शिवचं असं शांत राहणं तिला खटकलं, पण या क्षणी ती काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हती. सगळ्यांना पाहून मन भरून आलं होतं, पण इथे कोणाचा खांदा नव्हता ज्यावर ती आपलं डोकं ठेवू शकेल. ती आपला चेहरा दुसरीकडे करून झोपली. तिच्या डोळ्यांचे कोपरे ओले झाले होते. शिवने तिच्याकडे एक नजर टाकली आणि उठून बाहेर आला. काही वेळाने निखिल आला तर त्याने गौरीला आवाज दिला, तेव्हा ती डोळे पुसून उठून बसली. शिव कुठे गेला? निखिलने तिला चहा देत विचारले. गौरीने सोफ्याकडे पाहिलं आणि मग म्हणाली, इथेच तर होता, माहीत नाही कुठे गेला. असं म्हणत तिने चहा घ्यायला हात पुढे केला. निखिलने तिचा डल झालेला आवाज ऐकला तेव्हा तो तिच्या चेहऱ्याकडे बघत म्हणाला, तू रडत होतीस? नाही. नाही तर? गौरी नजर चोरत म्हणाली. मला माहीत आहे मी शिवचा मित्र आहे आणि काही चुकाही केल्या आहेत मी. तुझं मन मोठं आहे की तू मला माफ केलंस, नाहीतर तुझ्या जागी दुसरं कोणी असतं तर कदाचित कधीच माफ केलं नसतं. असं नाही आहे निखिल, तू तुझी मैत्री निभावली आहेस आणि ते चुकीचं नाही. मग जर एखाद्या व्यक्तीला त्याची चूक कळली आणि पश्चाताप झाला तर तो माफीला पात्र असतो. तसं असेल तर मला तुझा प्रॉब्लेम सांगू शकतेस. तुझ्या फॅमिलीची उणीव तर कधी कोणीही पूर्ण करू शकणार नाही, पण प्रयत्न तर करू शकतो. तुला हवं तेव्हा मी तुझ्यासोबत असेन, मित्र म्हणून, एक भाऊ म्हणून, निखिल म्हणाला. गौरीने त्याच्याकडे पाहिलं. निखिलने हसून पापण्या मिटत तिच्या हातावर दोनदा थोपटले. गौरीने डोळे भरून आले आणि एक थेंब बाहेर पडला. निखिलने पाहिल्यावर त्याने अंगठ्याने तो पुसला आणि नकारार्थी मान हलवली आणि हलकेच हसला. दारावरचा आवाज ऐकून दोघांनीही त्या दिशेने पाहिलं. शिवला बघून गौरीने आपले तोंड फिरवले. कुठे गेला होतास? त्याच्या दिशेने जात निखिल म्हणाला. शिवने त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि गौरीजवळ येऊन उभा राहिला. गौरीने त्याच्याकडे पाहिलं. माहीत नाही का तिला आज शिवला बघून थोडी भीती वाटत होती. वरून शिवचं मौन तिला आणखीनच घाबरवत होते. ती मुद्दाम त्याच्याशी बोलण्याच्या उद्देशाने म्हणाली, मी ठीक आहे. शिवने तिचं म्हणणं ऐकलं पण काहीच बोलला नाही आणि बोटाने तिच्या हनुवटीला स्पर्श करून तो तिचा चेहरा वर करून तिच्या डोळ्यात पाहू लागला. गौरीने त्याच्या डोळ्यात पाहिलं. शिवचं असं शांत राहणं तिला आतापर्यंत आतपर्यंत घाबरवत होतं, कारण हे शिवच्या स्वभावाच्या पूर्णपणे विरुद्ध होतं. मी ठीक आहे पाटील साहेब, तू काळजी करू नको, गौरी पुन्हा म्हणाली, पण आज तिच्या आवाजात तो आत्मविश्वास नव्हता जो नेहमी असतो. शिव काहीच बोलला नाही, फक्त तिच्या चेहऱ्याकडे लक्षपूर्वक पाहिल पाहत राहिला. मग पुढे आलेले तिचे केस मागे सरकवत तिच्या मानेकडे एक नजर टाकली. गौरीची भीती वाढत होती. ती पुन्हा म्हणाली, मार्क्स जायला दोन तीन दिवस लागतील, पण मी ठीक. गौरीचे वाक्य पूर्ण होण्याआधीच शिवने तिच्या तोंडावर बोट ठेवले. ती गप्प झाली. शिवने तिच्याकडे लक्षपूर्वक पाहिले. मग परत येऊन चहाचा कप घेतला आणि बसून प्यायला लागला. गौरीने निखिलकडे बघितल्यावर निखिल हळूच म्हणाला, काळजी करत आहे पण दाखवणार नाही. त्याच्या बोलण्यावर गौरी हलकेच हसली, पण तिचे मन आतून अस्वस्थ होते, कारण शिवला भेटल्यापासून तिने त्याला इतका शांत कधी पाहिला नव्हता. नर्सने येऊन तिचे काम केले. काही वेळाने डॉक्टर आले आणि गौरीला चेक केलं. शिव त्यांच्यासोबत बाहेर पडला. परत आल्यावर तो निखिलला म्हणाला, जाऊन फॉर्मॅलिटी पूर्ण कर, डिस्चार्ज मिळाला आहे. निखिल निघून गेला. त्यानंतर शिव गौरीकडे बॅग सरकवत म्हणाला, जाऊन चेंज कर. गौरी बॅग घेऊन वॉशरूममध्ये गेली. ती निघून गेल्यावर शिव विचित्र हसला आणि काही वेळाने दार उघडून म्हणाला, पाणी नीट येतंय ना? हो हो, असं म्हणत गौरीचे डोळे विस्फारले. तिने आपल्या कपाळावर हात ठेवला. दुसरीकडे शिवने जबडा घट्ट केला, पण तो काही बोलला नाही. इकडे अंजली नयनला म्हणाली, भाई, वहिनीला घेऊन घरी जा. काकी आल्यावर मी निघून जाईन. नाही, तू जा. तुझी आई वाट पाहत असेल. आईला माहीत आहे आणि आताच मी तिच्याशी बोलले. तरीही जा, आम्ही आहोत इथे. श्रीकांत संगीतासोबत आत येत म्हणाले. सर्वांनी त्यांच्याकडे पाहिले. हो, आम्ही इथे आहोत तर सगळेच जा. मी एकदा जाऊन डॉक्टरांना भेटतो, तुम्ही या, असं म्हणत प्रताप बाहेर निघून गेले. ते रिसेप्शनवर आले आणि गौरीबद्दल विचारू लागले. इकडे अंजली नम्रता आणि नयनसोबत बाहेर निघत होती. तेवढ्यात रिसेप्शनवर उभा असलेल्या निखिलवर तिची नजर गेली. तिने त्याला आवाज द्यायचा विचार केला, पण नयनला बघून गप्प बसली आणि म्हणाली, तुम्ही चला, मी आलेच, असं म्हणून ती निखिलच्या दिशेने निघाली. निखिल इथे काय करतोय? कोणासोबत आला आहे? आणि काल रात्रीही तो इथेच होता, असा विचार तिच्या मनात चालू होता. तिने निखिलला आवाज दिला, पण तोपर्यंत तो पुढे सरकला होता आणि कदाचित त्याला ऐकू गेलं नाही. अंजलीही त्याच्या मागे गेली. निखिल एका रूमजवळ गेला. अंजली त्याच्या मागून येत होती आणि त्याला हाक मारणार होती, पण रूममधून बाहेर पडत असलेल्या शिव आणि गौरीवर तिची नजर पडली. गौरीला बघून ती लपून बसली. निखिल त्या दोघांसोबत मागे फिरून बाहेरच्या दिशेने निघाला. फ्रेंड्स, पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी स्टोरीचा पुढचा भाग नक्की वाचा आणि स्टोरी आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.